आणि आपल्या अवतीभोवती फिरणारी माणसं ही बहुतांशी नकारात्मक विचाराची असतात. आपल्या भोवती सकारात्मक विचार करणारी माणसं फार थोडी असतात भावांनो. त्या नकारात्मक माणसाबद्दल काही राग व्यक्त करू नका. त्यांचं फक्त ऐकून ते कानानं सोडून द्या, पण चौ भोवती जवळ सकारात्मक आहे त्याचं मात्र ऐकून ऐकून त्याचं मनन करा, चिंतन करा. आणि मग आपल्याकडे फार मोठी परंपरा, म्हणून तुकारामांनी सांगितलं ना, असावे घर शेजारी निंदकाचे, त्याच्याशिवाय आपण ठेपेल येत नाही. तुमच्यात एक चिंतन निर्माण होते. प्रशंसा यश यशाचं लाभे, यश येतं, प्रशंसा होते, कौतुक येतं, कोणी बाकी चर्चा करत नाही, यशाला मागं कोणीच नसतं. होते प्रशंसा यश यश लाभे, यत्न किती केले कोणी न जाणे, यत्नांती सुद्धा ठरती अपयशी, किंतु यत्नास ते जागे न नसे यशाशी. कोणतं म्हटलं मी एकदा दोनदा तीनदा प्रयत्न केले आता निवडलो, पण प्रयत्न हा एवढा मोठा ताकदवान आहे की यश न मिळतं त्या प्रयत्नाची नोंद ही इतिहासात सतत राहते.